इतिहास रंगवताना काही लोक त्याला ब्लॅक अँड व्हाईट किंवा हिंदू किंवा मुस्लिम अशा पद्धतीनं बायनरीमध्ये रंगवायचा प्रयत्न करतात, पण तसा तो रंगत नाही. महाराष्ट्राचा इतिहास तर अजिबात तसा रंगत नाही. इथं ब्राह्मण, बहुजन, मुसलमान अशा सगळ्या जातीतल्या धर्मातल्या साधू संतांचं इतिहासात फार मोठं स्थान आहे. त्यामुळं जसं इतिहासात केळशीचे याकूत बाबा आढळतात, तसं सांगली जिल्ह्यातल्या मिरजेचे मीरासाहेब देखील आढळतात. आता मी तुम्हाला अशीच मराठ्यांच्या इतिहासातली एक गोष्ट सांगणार आहे, ज्यामध्ये मिरजेच्या पटवर्धन राजघराण्याची किंवा मिरजेचं संस्थान स्थापन करणाऱ्या गोविंद हरी पटवर्धनांची मिरजेच्या मीरासाहेब दर्ग्यावर किंवा त्या देवाच्या चमत्कारावर कशी श्रद्धा होती आणि एकूणच तेव्हाचा समाज कसा जातींच्या धर्मांच्या बेड्यामध्ये बांधलेला नव्हता जेवढा तो आज बांधला गेलाय. तर हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. तुम्हा सर्वांना माहिती आहे की मिरज हे छत्रपती शिवरायांच्या पूर्वीच्या काळापासून आदिलशाहीतलं एक महत्त्वाचं ठाणं होतं. मिरजेला एक आदिलशाही काळापासून किल्ला देखील होता, ज्याचे अवशेष आज देखील तुरळकपणे मिरजेत आढळतात. म्हणजे जवळजवळ ते आता दिसत नाहीतच, पण तरीही त्याचे काही अवशेष आहेत. आदिलशाहीनंतर मिरज मोगलांच्या ताब्यात गेला. जेव्हा औरंगजेब मेला त्यानंतर मोगलांचं मिरजेतून जे स्थान होतं ते देखील गेलं आणि मिरज मराठ्यांच्या ताब्यात आलं. मिरजेच्या लोकसंख्येत मुस्लिम समाज जास्त असण्याचं कारण हेच आहे की ते शहर अनेक वर्ष, अनेक शतकं इस्लामी राजवटीमध्ये राहिलेलं आहे. याच मिरजेत जवळजवळ साडेसहाशे ते सातशे वर्ष जुना एक मीरासाहेब दर्गा देखील आहे. हजरत मीरासाहेब आणि त्यांचा मुलगा हजरत शमशुद्दीन हे दोघे अल्लाच्या सांगण्यानुसार मक्केहून भारतात आले आणि त्यांनी भारतात येऊन महाराष्ट्रातल्या मिरजेत आश्रय घेतला असं सांगितलं जातं. ते एक सुफी संत होते. मिरजेत आज देखील तिथल्या हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजाची या देवावर श्रद्धा आहे आणि याच वर्षी मला वाटतंय या पिराचा साडेसहाशेवा उरुस देखील पार पडला. मीरासाहेब दर्ग्याची पार्श्वभूमी बघितल्यानंतर आता आपण मराठ्यांच्या पेशवे काळातल्या इतिहासाकडे जाऊया. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सतराशे एकसष्ट साली पानिपतच्या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर पुण्यात नानासाहेब पेशव्यांचं देखील निधन झालं. नानासाहेबांच्या निधनानंतर पेशवाई त्यांचा मुलगा माधवराव यांच्या ताब्यात आली, पण नानासाहेबांचे भाऊ असलेल्या राघोबा दादांना पेशवाई स्वतःसाठी पाहिजे होती. त्यामुळं या दोघांच्यात म्हणजे काका पुतण्यांच्यात एक भांडण चालू झालं. या भांडणामध्ये गोविंद हरी पटवर्धन यांनी भाग घेतला. त्यांनी भाग घेतला तो माधवराव पेशव्यांच्या बाजूनं. आता इथं तुम्हाला प्रश्न पडेल की हे गोविंद हरी पटवर्धन कोण? तर कोकणातून घाटावर आलेल्या हरभट पटवर्धन यांचा मुलगा गोविंद हरी पटवर्धन हा सतराशे एकोणीस साली बाळाजी विश्वनाथ यांच्या सैन्यात सामील झाला. त्यानंतर हा गोविंद हरी बाजीराव पेशव्यांच्या बरोबर देखील अनेक वर्ष राहिला, अनेक मोहिमा केल्या. अगदी सतराशे सदतीसच्या दिल्लीच्या मोहिमेत देखील गोविंद हरी पटवर्धन बाजीराव पेशव्यांच्या बरोबर होते. गोविंद हरी हा अतिशय लढाऊ आणि मुत्सद्दी व्यक्ती होता. तो अतिशय हिमती होता आणि एखादी गोष्ट बरोबर की चूक हे गोविंद हरींना बरोबर समजत होतं.
गोविंद हरी पटवर्धनांनी मिरज हे आपलं ठाणं केलं. त्यामुळे जेव्हा सतराशे बासष्ट साली पेशवाई माधवराव पेशव्यांच्या ताब्यात आली तेव्हा माधवराव पेशव्यांनी मिरजेची संपूर्ण जहागीर गोविंद हरी पटवर्धनांना देऊन टाकली. थोडक्यात मिरजेच्या जहागिरीचे पटवर्धन हे जहागीरदार झाले. गोविंद हरींचं वय सतराशे बासष्ट साली जवळजवळ पासष्ट वर्षे इतकं होतं. पण या माणसानं अगदी बाळाजी विश्वनाथांच्या काळापासून, शाहू महाराजांच्या काळापासून युद्ध केली होती, राजकारण केलं होतं. या देशातल्या जवळजवळ सगळ्या भागात जाऊन युद्ध केले होती. त्यामुळे हा व्यक्ती एक मुरब्बी राजकारणी होता. या गोविंद हरींना पाच मुलं होती. त्यातल्या एका मुलाचं नाव होतं गोपाळराव रावसाहेब. तो देखील अतिशय कर्तबगार होता. इतर मुलांची नावं मी या ठिकाणी मुद्दाम सांगत नाही, कारण त्यामुळं कन्फ्युजन वाढेल. आता आपण परत एकदा मुद्द्यावर येऊया की राघोबा दादा विरुद्ध माधवराव यांच्यात जो काका पुतण्यांच्यात वाद उत्पन्न झाला त्याचा परिणाम असा झाला की माधवरावांना राघोबा दादांच्या समोर हार मानावी लागली. त्यामुळं माधवरावांच्या बाजूने उभे राहिलेले गोविंद हरी पटवर्धन देखील तोंडावर पडले. आता राघोबा दादांनी आपल्याला विरोध केलेल्या सगळ्या सरदारांचा काटा काढायचा निर्णय घेतला आणि त्यांनी पन्नास हजाराची फौज घेऊन गोविंद हरी पटवर्धनांच्या वर चाल केली आणि ते पन्नास हजाराचं सैन्य घेऊन ते मिरजेला आले. गोविंद हरी पटवर्धनांचा मुलगा गोपाळराव पटवर्धन हा मिरज सोडून निघून गेला आणि तो हैदराबादच्या निजामाला सामील झाला. पण मगाशी म्हटल्याप्रमाणे पासष्ट वर्षाचे गोविंद हरी पटवर्धन मात्र अतिशय हिंमतवान होते. त्यांनी राघोबा दादाच्या विरुद्ध लढायचं ठरवलं. पेशव्यांच्या पन्नास हजाराच्या सैन्याचा मिरजेला वेढा बसला आणि मिरजेच्या किल्ल्यात गोविंद हरी पटवर्धन यांच्यासोबत फक्त बाराशेचं सैन्य होतं. हे बाराशे सैन्य घेऊन त्यांनी मिरजेचा किल्ला लढवायला सुरुवात केली, तेही पासष्टाव्या वर्षी. त्यावेळी प्रत्येकाची जशी श्रद्धा असते तशी गोविंद हरींची देखील श्रीकृष्णावर, विठ्ठलावर श्रद्धा होती. याशिवाय मिरजेचं ग्रामदैवत असणाऱ्या पीरावर म्हणजे मीरासाहेबांवर देखील गोविंद हरींची श्रद्धा होती. त्यांच्या स्वप्नात रोज मिरजेचा पीर असणारे मीरासाहेब येत असत आणि त्यांनीच मिरजेचं रक्षण केलं असं गोविंद हरी पटवर्धनांना वाटायचं. त्यांच्या मुलाला म्हणजे गोपाळराव पटवर्धन यांना सात जानेवारी एकोणीसशे त्रेसष्टला लिहिलेल्या पत्रात त्यांनी मीरासाहेब पीराबद्दल बोलताना असं लिहिलंय की ग्रामाधिपती पीर सर्व प्रकारे अनुकूल, रोज दोन स्वप्ने, एक स्वप्न नाही असा दिवस नाही, सर्व प्रकारे रक्षण करतो, मोठा चमत्कार पाहिला, आम्ही इथे निर्भय आहो, काडी मात्र चिंता बाळगत नाही, तुम्ही आमची काळजी न करणे. म्हणजे फक्त बाराशेचं सैन्य घेऊन मिरजेच्या पीरावर श्रद्धा ठेवून गोविंद हरी इथं निर्भय होते आणि ते काडी मात्राची चिंता देखील बाळगत नव्हते असं ते ठामपणे सांगतायत.
फक्त बाराशे सैन्याच्या जीवावर अशा रीतीनं गोविंद हरींनी दोन ते तीन महिने मिरजेचा किल्ला लढवला. अखेर मिरज घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या पेशव्यांशी गोविंद हरींनी एक तह केला. मग पेशव्यांनी देखील वेढा उठवला, कारण तेव्हा पेशव्यांचं सैन्य देखील मिरजेला वेढा घालून वैतागलेलं होतं. आत बसलेले गोविंद हरी देखील आणखी किती दिवस लढणार होते हा प्रश्नच होता, कारण अनेक लोक प्राण गमावत होते. त्यामुळे विनाकारण लोकांचे प्राण गमावत लढण्यात अर्थ नव्हता. त्यामुळे पेशवे आणि गोविंद हरी यांच्यात एक करार झाला. या करारानुसार मिरजेचं ठाणं पेशव्यांच्या स्वाधीन करण्यात आलं. गोविंद हरीने त्यांच्या मोहिमांदरम्यान म्हणजे पूर्वी घेतलेलं जे कर्ज होतं ते कर्ज फेडायची जबाबदारी पेशव्यांनी घेतली. या कराराला नारोशंकर आणि विठ्ठलराव विंचुरकर हे दोघे जामीन राहिले. पण गोविंद हरींना या ठिकाणी मिरज सोडून कुटुंबासह मंगळवेढ्याला जाण्याची अट घालण्यात आली. त्याप्रमाणे ते मंगळवेढ्याला आपल्या कुटुंबासह गेले. पण पुन्हा काही वर्षांनी माधवराव पेशव्यांच्याकडे जेव्हा सत्ता आली तेव्हा माधवरावांनी पुन्हा गोविंद हरींना मिरजेची जहागिरी दिली आणि मिरजेच्या आजूबाजूची तीस गावं देखील दिली. अशा प्रकारे पटवर्धनांच्याकडे मिरजेची जहागीर आली आणि मग ती भारत स्वतंत्र होईपर्यंत त्यांच्या जवळच राहिली. इथे एक गोष्ट दिसते की हिंदू देवदेवतांच्या बरोबर मिरजेच्या मीरासाहेबावर देखील ब्राह्मण असलेल्या पटवर्धनांची श्रद्धा होती. मीरासाहेबांच्या आशीर्वादाने किंवा मीरासाहेब स्वप्नात येऊन मीरासाहेबांनी वचन दिल्याप्रमाणे मिरजेचं रक्षण झालं असं गोविंद हरींना वाटायचं. अशाच प्रकारे त्या काळात अनेक उदाहरणं आढळतात. जशी हिंदू मुस्लिमांच्या द्वेषाची काही उदाहरणं आढळतात, तशी या दोन धर्मातल्या एकोप्याची, प्रेमाची देखील उदाहरणं इतिहासात आढळतात. याचा अर्थ सगळंच अलबेल होतं असा देखील नाही आणि सगळंच काही वाईट होतं असा देखील नाही. गोविंद हरींच्याकडं फार कमी सैन्य होतं. त्यांची देवावर पिरावर असणाऱ्या त्यांच्या श्रद्धेमुळं पन्नास हजाराच्या सैन्याविरुद्ध लढायची हिंमत त्यांच्यात आली. श्रद्धा माणसाच्या आयुष्यात अशा प्रकारे काम करत असते. पण दोन तीन महिन्यांनी का होईना एवढ्या मोठ्या सैन्यासमोर गोविंद हरींना तह करावा लागला, हे देखील सत्य आहे. आज मिरजेच्या रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ हा मीरासाहेबाचा दर्गा आहे. हिंदू मुस्लिम दोन्ही धर्माच्या लोकांचं हे श्रद्धास्थान आहे. मिरजेमध्ये मागच्या काही वर्षापूर्वी हिंदू मुस्लिम यांच्यात वितुष्ट निर्माण झालं होतं, दंगली देखील झाल्या होत्या, पण ते या समाजातल्या काही समाजकंटकांच्यामुळे झालं होतं. इथला मूळ समाज तसा नाही. महाराष्ट्रातल्या अतिशय पुरातन अशा या मुस्लिम देवस्थानांच्या पैकी हे मिरजेतलं मीरासाहेबाचं देवस्थान आहे. तुम्हाला जर कधी शक्य झालं तर तुम्ही या ठिकाणाला जरूर भेट द्या. बाकी आज सात जून दोन हजार पंचवीस आहे. आज बकरी ईद आहे, त्यामुळे महाराष्ट्रातल्या आमच्या तमाम मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या हार्दिक शुभेच्छा. इथं अनेक लोकांना हा प्रश्न पडेल की ही माहिती कुठं मिळाली, तर गोविंद हरींनी आपल्या मुलाला म्हणजे गोपाळरावांना लिहिलेलं जे पत्र आहे ते ऐतिहासिक लेख संग्रह भाग एक या पुस्तकामध्ये उपलब्ध आहे. याशिवाय ही संपूर्ण हकीकतच वा कृ भावे यांनी लिहिलेल्या पेशवेकालीन महाराष्ट्र या पुस्तकात देखील आलेली आहे. वा कृ भावे हे केसरीचे संपादक होते. आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर सांगा. हिंदू मुस्लिमांच्या एकीची, एकोप्याची इतिहासातली ही गोष्ट तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर जरूर शेअर करा. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब या सगळ्या माध्यमांवरती तुम्ही ती शेअर करू शकता. व्हॉट्सअपवर देखील शेअर करू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.